एक धुणं भांडी करणारी आई तिच्या मुलीला नेहमीच बरोबर ठेवत होती. पाच वर्षाची मुलगी जर घरी ठेवली तर घरी तिच्याबरोबर अन्य कोणी व्यक्ती नसायचं, त्यामुळे तिला काळजी वाटायची. एकट्या मुलीबरोबर काहीतरी गैरकृत्य होईल आणि मुलीचा जीव जाईल अशी भीती तिला वाटतच होती. शेवटी जे घडायचं ते घडलं. रविवारी ती कामावर जात असताना तिच्या मुलीला बरोबरच घेऊन गेली. मात्र घरामध्ये काम चालू होतं आणि मुलगी बाहेर खेळत होती. शेवटी एका राक्षसी प्रवृत्तीच्या नराधमानं तिला गाठलं, खाऊचं आमिष दाखवलं आणि काकेला उचलून घेऊन जवळच असलेल्या एका शेडमध्ये तिला नेलं. त्या शेडमध्ये तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला आणि तिचा गळा दाबून खून देखील केला. या घटनेनं कर्नाटकमध्ये एकच हाहाकार उडाला होता. हुबळी जिल्ह्यामध्ये नागरिक रस्त्यावरती येऊन आंदोलन करायला सुरुवात करणार होते. पोलिसांनी तात्काळ सूत्र फिरवली आणि पोलीस या घटनेतील आरोपींजवळ पोचले. एवढंच काय, त्याला अटक देखील केली. मात्र जे संतप्त झालेले नागरिक होते ते अचानक पोलिसांचे कौतुक देखील करायला लागले. नेमकं असं काय घडलं की ज्या घटनेमध्ये नागरिक पोलिसांच्या विरोधात घोषणा देत होते तेच नागरिक पोलिसांचं अचानक कौतुक करायला लागलं. सविस्तर घटना कुठली आहे, त्याच्यामध्ये आरोपी कोण होतं आणि नेमकं सगळं काय प्रकरण आहे हेच आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय crime facts. तर हुबळी जिल्ह्यातील विजयनगर भागातील ही घटना आहे. एक धुणं भांडी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारी एक आहे. पाच वर्षाची तिला एक मुलगी आणि या मुलीला घेऊन ती कामावर जात होती. आता सगळ्यात महत्त्वाचं, पाच वर्षाच्या मुलीला घरी ठेवायला तिला भीती वाटत होती, कारण या मुलीसोबत घरी राहायला कोण नव्हतं. याशिवाय घरातून बाहेर पडली तर कुठं अपघात होईल किंवा जर घरीला एकटी ठेवलं तर आजूबाजूला समाजामध्ये कुप्रवृत्तीचे लपलेले हैवान तिच्यावरती काहीतरी गैरकृत्य करतील अशी भीती तिला वाटतच होती. म्हणून ती स्वतःच्या मुलीला नेहमी बरोबर ठेवत होती. शेवटी रविवारी ती एका घरामध्ये कामासाठी गेली आणि मुलगी मात्र त्याच घराच्या बाहेर अंगणात खेळत होती. आई काम करत होती, धुणं भांडी धुवत होती, तोपर्यंत एका रितेश नावाच्या नराधमानं डाव साधला. या मुलीला चॉकलेटचं आमिष दाखवलं, तिला उचलून घेतलं आणि उचलून घेऊन तिला एका आडोशाला असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये घेऊन गेला. त्या ठिकाणी त्या रितेश नावाच्या नराधमानं तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले आणि अत्याचार करून गळा दाबून तिचा खून देखील केला. आईचं धुणं भांड्याचं काम उरकलं आणि नंतर तिनं पाहिलं तर मुलगी बाहेर कुठं दिसत नव्हती. त्याच्यामुळं तिनं कालवा करायला सुरुवात केली आणि आजूबाजूचे लोक जमा झाले. आजूबाजूच्या लोकांनी देखील या मुलीचा शोध घ्यायला सुरुवात केली, मात्र मुलगी कुठं आढळून येत नव्हती, ना दिलेल्या हाकेला आवाज देत होती. त्याच परिसरामध्ये असलेले सीसीटीव्ही पोलिसांनी तपासायला सुरुवात केली आणि या घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी आजूबाजूच्या सगळ्या सीसीटीव्ही फुटेज मधलं फुटेज गोळा केलं. घटनेचा कालावधी अत्यंत थोडा होता, कारण आई कामावरती येऊन तिथलं काम उरकून निघून जाणार होती, तोपर्यंतच्या दरम्यानमध्ये ही घटना घडली होती. त्यामुळं पोलिसांना ठराविक वेळेचं सीसीटीव्ही फुटेज तपासायचं होतं. त्याच्यामध्ये एक संशयित आरोपी पोलिसांना मिळून आला, ज्याचं नाव होतं रितेश. रितेश हा मूळ बिहारचा होता आणि नोकरीच्या निमित्तानं, कामाच्या निमित्तानं तो हुबळी या ठिकाणी राहत होता. मात्र त्याची नजर या पाच वर्षाच्या चिमुकलीवर पडली. त्यानं या चिमुकलीला खाऊचं आमिष दिलं आणि काकेला उचलून घेऊन बाजूच्या असलेल्या आडोशाला असलेल्या एका शेडमध्ये घेऊन गेला. त्या ठिकाणी या रितेशनं या मुलीवरती अमानुष अत्याचार केले, लैंगिक अत्याचार केले आणि एवढंच काही तर तिचा गळा दाबून खून देखील केला आणि रितेश तिथून पसार झाला. ज्यावेळेस मुलीचा मृतदेह मिळून आला त्यावेळेस पोलिसांनी तपासाची सूत्र फिरवली आणि रितेशला जवळच असलेल्या एका रेल्वे स्थानकावरून अटक करण्यात आली. रितेशला अटक केल्याच्या नंतर पोलिसांनी त्याच्यामध्ये त्याला कोर्टासमोर हजर केलं आणि तपास सुरू झाला. दुसऱ्या बाजूला कर्नाटकमधल्या नागरिकांकडून मात्र या घटनेचा तीव्र शब्दांमध्ये निषेध व्यक्त केला जात होता. नागरिक रस्त्यावरती उतरून आंदोलन करण्याच्या तयारीत होते. मात्र या घटनेचा तपास देण्यात आला तो लेडीज पी एस I असलेल्या अन्नपूर्णा यांच्याकडे. अन्नपूर्णा यांच्याकडे या घटनेचा तपास होता. आरोपीला नेमकी घटना कुठं केली आणि कशी केली हे दाखवण्यासाठी स्पॉटवरती नेण्यात आलं. तिथं गेल्याच्या नंतर आरोपीने पोलिसांवरती दगडफेक केली, असंच एकंदरीत आत्ताच्या एफ आय आर मध्ये दिसून येतं. या सगळ्या गोष्टीला प्रत्युत्तर देताना सुरुवातीला हवेत गोळीबार करण्यात आला, त्यानंतरही आरोपी दगडफेक करणं थांबवत नव्हता. त्यामुळं लेडीज पी एस I असलेल्या अन्नपूर्णा याने आरोपींचा एन्काऊंटर केला. रितेश हा मूळ बिहारचा होता. आरोपीच्या पाठीत दोन गोळ्या लागल्या आणि आरोपी जागीच ठार झाला. जे कर्नाटकचे नागरिक या पोलिसांच्या विरोधामध्ये आंदोलन करायची तयारी करत होते, बहुधा काही आंदोलनही झाली होती, तेच सर्व नागरिक आता पोलीस आणि विशेषतः पी एस I Annapurna यांचे स्टेटस देत आहेत आणि त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव देखील होत आहे. पी एस आय अन्नपूर्णा यांनी या आरोपीचा केलेला एन्काऊंटर याच्याबद्दल नागरिक त्यांचं कौतुक करताना दिसत आहेत. फैसला ऑन the spot अशा प्रकारचे स्टेटस देखील आता कर्नाटकच्या नागरिकांमध्ये पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच अशा गुन्हेगारांना ऑन the spot शिक्षा दिली पाहिजे अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आता संपूर्ण देशातून देखील उमटत आहेत आणि पी एस आय अन्नपूर्णा यांचं कौतुक होत आहे. तुम्हाला देखील या सर्व प्रकरणाबद्दल आणि पी एस आय अन्नपूर्णा यांनी केलेल्या एन्काउंटर बद्दल काय वाटतं हे जरूर कमेंट करून कळवा आणि आपलं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.